ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला आता मात्र फक्त पूर्णाजीच नाही तर रविराज स्वतः प्रियाला थोबाड फोडत फरफटत घरी नेणार आहेत आणि प्रियाची सगळी कारस्थानं आता कल्पनाने रविराजांच्या समोर आणत पूर्णाजीने कायमचे सुभेदारांचे घराचे दरवाजे प्रियासाठी बंद केलेले आहेत. इकडे प्रिया फाईल दाखवत म्हणते, कल्पना मामी आणि प्रताप मामा, तुम्हाला दोघांना वाटत असेल की हे सगळं खोटं ठरावं, म्हणजे तुम्हाला दोघांना शॉकच बसला असेल, पण हे सगळं खोटं नाही आहे, हे सगळं खरं आहे. म्हणजे मी म्हणूनच पुरावा घेऊन आले. आत्तापर्यंत माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता, मी हे सिद्ध करेन, पण आत्ता आत्ता माझ्याकडे पुरावा आहे, मी हे सिद्ध करू शकते. असं म्हणत मग मात्र प्रिया मोठ्या दिमाखात ती फाईल देते आणि पूर्णाची फाईल वाचून झाल्यावरती आता मात्र तिच्या डोळ्यासमोर आणि घरच्यांच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर सायली अर्जुनचं लग्न, कशा पद्धतीने अर्जुन सायलीसोबत लग्न करून आला होता, कशा पद्धतीने घरच्यांनी विरोध केला होता आणि घरच्यांच्या विरोधाला न जुमानता अर्जुन सायलीला या घरात घेऊन आला आणि नंतर प्रियाने कसे कान भरले, ते सगळं कसं खोटं निघालं, हे सगळं सगळं घरच्यांच्या समोर येतं. पूर्णाजीच्या डोळ्यासमोर चित्रपटच सरकायला लागतो. मग मात्र पूर्णाजी अर्जुन सायलीकडे जाते. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणते, बघ बघ पूर्णाजी, म्हणजे कसे गिल्ट आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, ते त्यांचे चेहरे कसे पडलेले आहेत ते, म्हणजे तुला कळतंय ना या सगळ्यावरून की त्यांना सुद्धा माहिती आहे की फाईल माझ्याकडे बरोबर आहे ती. पण पूर्णाजी आता प्रियाकडे वळते, म्हणजे अर्जुन आणि सायलीकडून डायरेक्ट प्रियाकडे वळते. बराच वेळ प्रियाला कळत नाही की पूर्णाजी आपल्याकडे अशी का बघतीये, नक्की काय झालंय, पूर्णाजी आता आपल्याला शाबासकी देणार आहे की काय, असं म्हणत प्रिया खूप खुश असते. पण शाबासकी तर दूर, प्रियाच्या एक खणखणीत थोबाडीत मिळते. थोबाडीत मिळाल्यावरती प्रियाला थोडा वेळ काही कळतच नाही. प्रियालाच काय, बाकी सगळ्यांनाच काही कळत नाही की नक्की काय घडले आणि सगळेच जण चपापतात, नक्कीच काहीतरी गडबड आहे असा विचार करत आता मात्र प्रिया म्हणते, मला का मारलंस तू पूर्णाजी, म्हणजे मी तर तुला योग्य पद्धतीची फाईल दिली होती, मग तू मला का मारलेस? यावरती पूर्णाजी म्हणते, तुला काय वाटलं, तुला काय वाटलं तू मला रँडमली कोणतीही फाईल आणून देशील? मला लिहिता वाचता येत नाहीये का? लिहिता वाचता येत नाही म्हणून मी तू आणलेली फाईल अर्जुन आणि सायली यांच्या कॉन्ट्रॅक्टची समजेन का? तुम्हाला इतकी मूर्ख समजतेस का तन्वी? असं म्हणत पूर्णाजी आता मात्र प्रियाकडे पाहत असते. त्यावरती प्रिया म्हणते, असं काय करतेस? अगं ती फाईल मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आहे, मी स्वतः वाचले, आता नक्की काय घोळ झालाय हे कुणालाच कळत नसतं. सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात, फक्त सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहत आता थम्सअप करत असतात. त्यांनी दोघांनी मिळूनच हे सगळं काम केलेलं असतं. त्यावरती पूर्णाजी म्हणते, तुला वाचता येत असेल ना तर फाईल तू जरा वाचून बघितलीस तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते आणि ती फाईल घेते. तर ती आता राजेश गिरीश साळवी ही फाईल असते. स्टेट वर्सेस राजेश गिरीश साळवी ही केसची फाईल असते आणि ती विचार करते, काय या केसची फाईल कशी काय इकडे आली, असा विचार करत प्रिया आता ऑफिसमधून निघताना मी तर दहा वेळा चेक करून घेतली होती फाईल, मग आत्ता ही फाईल कशी काय आली, असा विचार करत प्रिया स्वतःच गडबडलेली असते. याचं उत्तर फक्त आणि फक्त अर्जुन आणि सायली या दोघांनाच माहिती असतं. दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि आपला प्लॅन यशस्वी झाला अशा खुणा करतात. आता मात्र कल्पना चिडते आणि बाद झालं तन्वी, आत्तापर्यंत आम्ही तुझ्या ना चुका समजून घेत होतो, तुझ्या मनात राग आहे, दुःख आहे, पण आज आज मात्र तू हद्द केलीस, तुला लाज नाही वाटत का खोटं बोलायला? यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, हो तन्वी, म्हणजे आत्ता तर तुझं अति झालेलं आहे, अति म्हणजे या सगळ्यामध्ये तू सारखं सारखं अर्जुन सायलीला येऊन इकडे खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतेस, तुला कळत नाहीये का की ते खरंच नवरा बायको आहेत? यावरती आता प्रिया समजवण्याचा प्रयत्न करते, पण कोणी प्रियाची काहीच बाजू ऐकून घेत नाही. मग मात्र आता आयती संधी अर्जुन कसा सोडणार? अर्जुन आता टाळ्या वाजवत येतो, वा तन्वी वा, म्हणजे ह्या राजेशची फाईल दाखवून तू आमच्या कॉन्ट्रॅक्टची फाईल आहे हे सिद्ध करायला निघालीस. अगं पण तुला कळलं नाही का त्याच्या आतला मजकूर हा सगळ्यांना समजणार आहे ते? यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, आणि खरं सांगू का तर ही राजेश वर्सेस स्टेट ही फाईल तर दोन दिवसापूर्वी माझ्याकडे आले, मग ही फाईल तुझ्याकडे कशी काय आली? अगं ही माझ्या ऑफिसमध्ये केबिनमध्ये असलेली फाईल होती. आता मात्र इकडे सगळ्या जणांना प्रश्न पडतो की प्रियाने ही राजेशची तरी फाईल कशी मिळवली? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे तू माझ्या केबिनमध्ये येऊन चोरी केलीस? सिरियसली तन्वी? प्रताप म्हणतो, तन्वी अगं तू इतक्या खालच्या पातळीला उतरलीस की अर्जुनच्या इकडे जाऊन चोरी केलीस, आणि कधी चोरी केलीस, कशी चोरी केलीस, नक्की तुझं चाललंय तरी काय? असं म्हणत सगळेजण प्रियावरती आता तुटून पडतात. प्रियाला तर काहीच कळायला मार्ग नसतो, करायला काय गेलो आणि झालं भलतंच. प्रिया मात्र गडबडून जाते. तोपर्यंत इकडे आता अस्मिता लगेचच साथ सोडते, कारण अस्मिता जिथे भारी तिथे आम्ही अशी असते, पण प्रियाची पडकी बाजू. आता अस्मिता साथ सोडत म्हणते, पण तन्वी मला काही तुझं पटलं नाही बरं का, तू ना हल्ली तर साक्षीसोबत जास्तच राहायला लागलीस, साक्षीसोबत राहून तुझं डोकं फिरलेलं आहे, तुला कळतच नाहीये कोण बरोबर कोण चूक, त्या साक्षीची साथ सोड बरं, तिच्यासोबत राहून हे सगळं होतंय, असं म्हणत अस्मिता आता मात्र तन्वीला समजवायला लागते. त्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच चैतन्य म्हणतो, पण तन्वी अगं ही फाईल आहे ना, ही फाईल ऑफिसमधनं काढलीस कशी तू, असं म्हणत मुद्दाम विषय आता वाढवण्याचा प्रयत्न होत असतो. त्यावरती आता मात्र लगेचच प्रिया आपली बाजू मांडत म्हणते, ऐक ना कल्पना मामी, मी खरंच सांगते, अगं ती फाईल मी स्वतः वाचलेली होती, ती अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच होती. कल्पना मामी तू माझी बाजू तरी समजून घे. आता कल्पना बाजू समजून घ्यायला तर तयार नसतेच, पण ती खूप चिडते. खबरदार तन्वी, एक शब्द बोलशील तर.
गाठ माझ्याशी आहे. सारखं सारखं इथे येऊन अर्जुन सायलीला बदनाम करणं सोड. कसं आहे ना, तू आता इकडे येतेस, दरवेळेला सायलीचा राग करतेस, अर्जुन सायलीविषयी काहीही बोलतेस, पण आज आज मात्र तू हैट केलीस. आता तुला या सगळ्यामध्ये मी सोडणार नाही. तुझी ही कारस्थानं सगळी तुझ्या घरी कळले पाहिजेत. रविराज भाऊजींना माहीत पण नसेल की तू हे सगळं काही करतेस, पण आत्ता आत्ता तुला या सगळ्या प्रकरणामध्ये मी सोडणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत पुढचा मागचा कोणताही विचार न करता कल्पना डायरेक्ट रविराजांना कॉल करते. रविराज विचार करतात, इतक्या रात्री आणि ते गाढ झोपेत असतात, इतक्या रात्री कल्पना वहिनींचा फोन, काही प्रॉब्लेम झाला असेल का सुभेदारांच्या इथे, असा विचार करत मग मात्र रविराज आता तो फोन उचलतात. फोन उचलल्यावरती इकडे आता कल्पना म्हणते, रविराज भाऊजी अहो तुम्हाला मध्यरात्री उठवलं पण तुम्ही ताबडतोब इकडे या. रविराज म्हणतात, काय कल्पना वहिनी, काय झालं? यावरती कल्पना म्हणते, तुमची तन्वी ही इकडे आलेली आहे आणि इकडे नुसती आलेली नाहीये तर आमच्या घरामध्ये भांडणं लावायचं काम करतीये. यावरती रविराज म्हणतात, काय तन्वी आणि तिकडे? अहो ती तर मला बोलली होती की तिच्या मैत्रिणीकडे प्रोजेक्ट करायला गेलेली आहे. यावरती कल्पना म्हणते, बघितलं म्हणजे ती तुमच्याशी सुद्धा खरं बोलत नाहीये, ती कोणत्याही मैत्रिणीकडे प्रोजेक्ट वगैरे करायला काही गेलेली नाहीये, ती इकडे आले आमच्या घरात भांडणं लावायला, तुम्ही या इकडे आणि तिला घेऊन जा बरं. असं म्हणत आता मात्र कल्पना रविराजांना बोलवते. रविराज त्यांना काहीच कळत नाहीये, म्हणजे ही मुलगी तर मला सांगून गेलेली की मी प्रोजेक्ट करायला सांगले आणि गेली कुठे? रविराजांना विश्वास बसत नाही, पण कल्पना खोटं बोलत नाही हे त्यांना माहीत असतं आणि ते म्हणतात, ठीक आहे कल्पना वहिनी, मी येतो तिकडे. असं म्हणत रविराज फोन ठेवतात आणि आता तडक ते आता सुभेदारांच्या घरी यायला निघतात. त्यांना आपल्या कानावरती विश्वासच बसत नसतो. तोपर्यंत इकडे प्रियाची धुलाई तर चालूच असते. त्यावरती आता अर्जुन वकिली मुद्दा मांडत बरोबर प्रियाला कचाट्यामध्ये अडकवतो. अर्जुन मुद्दा मांडतो आणि म्हणतो, तन्वी तू सगळ्यांच्या समोर हे सांगत आहेस की आमच्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, आम्ही दोघ जण एक वर्षभरासाठी एकमेकांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहोत, बरोबर आहे ना? पण मला तर वाटतंय की आमच्या लग्नाला एक वर्ष होऊन गेलं. मग आमच्या लग्नाला जर का एक वर्ष होऊन गेलेलं आहे तर या एक वर्षानंतर सुद्धा आम्ही दोघं जण सोबत कसे? अर्जुनने वकिली मुद्दा मांडत प्रियाच्या तोंडावरती फेकत अगदी प्रियाला निरुत्तर केलेलं असतं. प्रिया सुद्धा हा विचार करायला लागते, म्हणजे हा विचार याच्या आधी पण मी केला नव्हता, कसं काय एक वर्ष झालं तरी पण हे एकत्र? पण प्रिया थोडक्यात सावरते आणि मला कसं माहिती असणार तुम्ही दोघं एकत्र कसे ते, मी काय सांगू याचं उत्तर, असं म्हणत प्रिया आता गडबडते. यावरती अश्विन म्हणतो, असं कसं?
तू कोण सांग, तू नाही सांगणार तर कोण सांगणार सांग बरं? कारण या सगळ्यामध्ये सर्व ज्ञानी सर्व हे कोण आहे? तू आहेस ना. मग तूच सांगायला पाहिजेस की वर्ष होऊन गेल्यावर ती पण हे दोघं जण एकत्र कसे? मग यांचा डिव्होर्स व्हायला हवा होता ना, जर एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे तर तुझ्यानुसार. असं म्हणत जो मनाला येईल तो प्रियाला उपदेश देत असतो, कारण प्रियाची बाजू आज बरोबर हरलेली असते. बरं इतकंच नाही तर आता प्रताप म्हणतो, तन्वी अगं या सगळ्यामध्ये हे करून तुला काय मिळणार आहे? अर्जुन सायलीच्या बाबतीत चुकीचं वागणं सोड. मग सायली म्हणते, तन्वी तुला माहिती आहे ना आज तू जे काही कारस्थान केलेस ना. यावरती प्रिया म्हणते, ए सायली तू मला बोलायचा अधिकार नाहीये. मग आता मध्ये येत पूर्णाई म्हणते, तन्वी आज तुला सगळ्यांचं ऐकावं लागेल, सायलीचं सुद्धा, कारण तू तिच्यावरती शिंतोडे उडवलेस, आज तिला पण बोलण्याचा अधिकार आहे. असं म्हणत चक्क कधी नाही ते पहिल्यांदा सायलीची बाजू घेत पूर्णाजीने तिला सपोर्ट केलेला असतो. त्यावरती सायली म्हणते, तुला माहिती आहे ना पूर्णाजींचा तुझ्यावरती किती जीव आहे ते, आणि त्या पूर्णाजींना आज किती वेदना झाल्या असतील त्या. यावरती प्रिया विचार करते, थोबाडीत तर माझ्या बसली आणि ह्या म्हातारीला कसल्या वेदना होतील, या सायलीला काही अक्कल आहे का? असं म्हणत प्रिया आता गडबडलेली असते आणि सगळेच जण प्रियाला अदवा तदवा बोलत असतात. एक जण बोलायची संधी सोडत नसतं तोपर्यंत रविराजांची एंट्री होते. आता मालिकेत खरा ट्विस्ट येणार असतो. आतापर्यंत आपली मुलगी साधी, आपली मुलगी भोळी हे समजून वागणारे रविराज आता एकाच तडाख्यामध्ये आपल्याच मुलीचं काम तमाम करणार असतात. रविराज आल्यावरती त्यांना काही कळतच नाही आणि ते म्हणतात, तन्वी तू इथे, तू अर्पिताकडे प्रोजेक्ट करायला जाणार होतीस ना, मग इथे कशी काय आलीस? यावरती प्रिया म्हणते, बाबा ते हे मी असं ततपप करायला लागल्यावरती इकडे आता प्रताप म्हणतो, रविराज मी सांगतो तुला, अरे ही तुझी मुलगी आमच्या घरात आग लावायला आली, आग लावायला, हिने ना खूप मोठा प्रकार केलाय. यावरती रविराज म्हणतात, काय तू इथे कशासाठी आलीस? त्यावरती मग मात्र चैतन्य सांगायला लागतो, अहो रविराज सर म्हणजे ना आमच्या ऑफिसमध्ये असलेली एक केस होती, आत्ता जस्ट आली होती, साळवी वर्सेस स्टेट अशी हीच केस होती. तर त्या केसची फाईल घेऊन तन्वी इथे आली आणि ती म्हणते की ही फाईल कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आहे, अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय आणि म्हणून असं काहीतरी बडबडायला लागली हो, आम्हालाच काही कळत नाही की हिने असं का केलं. फाईल दाखवते वेगळी आणि ती पण फाईल अर्जुनच्या ऑफिसमधून चोरलेली, कधी चोरली काय चोरली खरंच माहित नाहीये, पण इथे येऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच सांगते. आता मात्र रविराजांचा रागाचा पारा चढतो. नुसता राग नाही, लाज पण वाटते की आपल्या मुलीने हे कारस्थान केलंय आणि त्या घरात आपण आलेलो आहोत.
यावरती रविराज म्हणतात, बोल तन्वी. त्यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, काय बोलेल ती, अरे ती आमच्या घरात येऊन नुसती आग लावत आहे. यावरती कल्पना म्हणते, मला वाटत होतं इतके दिवस की ती दुखावली आहे म्हणून ती असं वागते, पण आज आज मात्र हद्दनामा झाला. असं म्हणत मग मात्र आता इकडे कल्पना पुन्हा एकदा घडलेला प्रकार रविराजांच्या समोर मांडते. प्रिया म्हणते, बाबा ऐका ना, ते मी खरंच. रविराज म्हणतात, बाद झालं, झाला तेवढा तमाशा आता पुरे झाला, यापुढे मला काही काही ऐकायचं नाहीये, चल आत्ताच्या आत्ता घरी चल. असं म्हणत रविराज प्रियाला फरफटत घरी नेत असतात. घरी नेत असताना पूर्णाजी थांबवते, थांब तन्वी, मी आत्तापर्यंत विचार करायचे की ही मुलगी दुखावलेली आहे, आई विना एकटी पोर वाढली, पण ही मुलगी दुखावले, तिचं लग्न मोडलंय, त्यामुळे तिच्या मनामध्ये असे काही विचार येऊ शकतात, त्यामुळे आत्तापर्यंत तुझ्या अक्षम्य चुका मी माफ केल्या, तुझे बरेच अपराध पोटात घातले, पण यापुढे ही तुझी शेवटची संधी होती, यापुढे तुला संधी मिळणार नाही, यापुढे तुला संधीच काय अजिबात काही मिळणार नाही, कारण सुभेदारांच्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद आहेत, ही आलीस ही शेवटची, यापुढे सुभेदारांच्या घरात पाऊल ठेवलंस तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत पूर्णाजी आता इतक्या टोकाची भूमिका घेईल ना असं कोणाला वाटलंच नसतं. पूर्णाजीने प्रियाला घरातून हकलून दिलेलं असतं आणि पुन्हा या घरात येऊ नको अशी ठाम ताकीद दिलेली असते. आता मात्र प्रिया गडबडते, पूर्णाजी ऐक ना, असं करू नको, अगं पूर्णाजी, असं म्हणत ती पूर्णाजीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण पूर्णाजी काही काही ऐकायला तयार होत नाही. आता फायनली सगळेच जण तन्वीचा म्हणजे पूर्णाजीच्या या निर्णयाकडे पाहत बसतात. योग्य निर्णय घेऊन पूर्णाजीने पहिल्यांदा शाणपणाचं काम केलेलं असतं. रविराज म्हणतात, चल बाद झाले तमाशे, आता मला इथे काही थांबायचं नाहीये, तुझ्यामुळे मला मान खाली घालायला लागली. असं म्हणत प्रियाच्या हाताला धरून फरफटत रविराज तिला आता घराच्या बाहेर घेऊन जातात. सगळेजण गेल्यावरती इकडे आता सायली म्हणते, पूर्णाजी तुम्हाला खूप त्रास झालाय ना, तुम्ही चला तुमच्या रूममध्ये झोपायला. असं म्हणत मग मात्र सायली आता पूर्णाजीला आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी घेऊन जाते. तोपर्यंत सगळेच जण झोपण्यासाठी रूममध्ये गेल्यावरती चैतन्य हळूच अर्जुनकडे येतो आणि काय कमाल केलीस तू मित्रा. यावरती अर्जुन म्हणतो, गप्प बस गप्प बस, इथे बोलू नकोस, चल वरती जाऊया. वरती आल्यावरती आता चैतन्य म्हणतो, काय रे काय हा प्रकार होता. यावरती आता अर्जुन म्हणतो, अरे ती खरंच आपल्या ऑफिसमध्ये आली होती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घ्यायला. चैतन्य म्हणतो, बरं झालं तिला चुकीची फाईल हाती लागली. अर्जुन म्हणतो, नाही नाही हा, चुकीची बिकीची काही नाही, तिच्या हाताला योग्य तीच फाईल लागलेली. यावर चैतन्य म्हणतो, मग कसं शक्य झालं हे? अर्जुन म्हणतो, सगळं सांगतो तुला. असं म्हणत घडलेला प्रकार आपण कशी फाईल बदलली हे अर्जुन आता सांगत असतानाच इकडे आता एक गंमत घडते, ते म्हणजे सायलीला मनामध्ये गिल्ट असते. सायली म्हणते, अर्जुन सर मला वाटते की आपण घरच्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य नीट पद्धतीने सांगूया, चुकीच्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत सत्य पोचलं तर गोंधळ होईल. अर्जुन म्हणतो, हो, हेच करायचे आपण, योग्य पद्धतीने सत्य त्यांना सांगायचं आहे, चुकीची पद्धत कधीच वापरायची नाही असं म्हणत दोघं जण ठरवतात. तोपर्यंत इकडे चिडलेली प्रिया रूममध्ये असते, पण कोणीतरी आपल्या रूममध्ये टाकून टोकून बघते असं तिला वाटतं आणि मागून एक व्यक्ती येते, प्रियाचं तोंड धरते आणि प्रियाला आता मात्र मारण्याचा प्रयत्न करते. ही कोण व्यक्ती असते जी प्रियाच्या मरणावरती उठलेली असते? प्रिया आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण ती व्यक्ती मात्र प्रियाला मारण्यासाठी टपलेली असते. आता ही व्यक्तीला कोणी पाठवलं असेल? साक्षी महिपतीची असेल का, की प्रियाची आधी कोणीतरी वैरीण? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.